टेंभुर्णीजवळ टॅंकरची दुचाकीला मागून धडक, अपघातात बापलेकांचा जागीच मृत्यू. टँकरने दुचाकीला मागून धडक देऊन झालेल्या अपघातात बादलेवाडी तालुका माढा येथील सुरेश सोमनाथ सरक वय 40 व मुलगा अभिजित सुरेश सरक वय 21 या दोघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवार दिनांक 17 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णीपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या जवळ तांबवे हद्दीत बँक ऑफ बडोदासमोर घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मयत सुरेश सोमनाथ सरक व मुलगा अभिजित सुरेश सरक हे दोघे त्यांचा मंगळवारी ढवळस येथील देवीचा देवदेव असल्याने त्याच्यासाठी लागणारा बाजार आणण्यासाठी टेंभुर्णीकडे आपल्या MH 45 AV 8352 या दुचाकीवरून जात असताना MH 42 B व 0240 या टँकरने पाठीमागून धडक दिली. या झालेल्या अपघातात दोघे पितापुत्र टँकरच्या चाकाखाली आले. यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी टँकर चालक छगन विठ्ठल माने राहणार तांबवे तालुका माढा यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्वांना दिले जेवणाचे आमंत्रण, एक दिवस अगोदरच मृत्यू. मयत सरक पिता पुत्र याचा ढवळस येथील देवीला मंगळवारी देवदेव होता. सोमवारी.